आगामी महानगरपालिका आणि विधानसभा निवडणुकीत निष्ठावंत शिवसैनिकांनाच संधी मिळेल अशी ग्वाही जिल्हाप्रमुख प्राध्यापक अजय दासरी यांनी दिली.
शिवसेना पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री uddhav thakeray यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सोलापूर शहरात एकवीस ते सत्तावीस जुलै या दरम्यान विविध सामाजिक उपक्रम राबवून भगवा सप्ताह साजरा करण्यात येत आहे. त्या अनुषंगानं प्रभाग क्रमांक पाचमध्ये भगवा सप्ताह उत्साहात साजरा करण्यासाठी नियोजन बैठकीचं आयोजन शिवसेनेचे विभाग प्रमुख आबा सावंत यांच्या निवासस्थानी करण्यात आलं होतं. या बैठकीस शिवसेनेचे सोलापूर जिल्हा प्रमुख प्राध्यापक अजय दासरी, उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, शहर उत्तर विधानसभा प्रमुख बाळासाहेब गायकवाड, उपशहर प्रमुख सुरेश जगताप, शशिकांत बिराजदार, शहर संघटक अतुल भवर यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीचं आयोजन उपशहर प्रमुख सुरेश जगताप यांनी केलं होतं. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अजय दासरी यांनी येणाऱ्या विधानसभा आणि महानगरपालिका निवडणुकीमध्ये शिवसैनिकांनी हेवेदावे विसरून सर्वांनी एकत्र येऊन कामाला लागण्याचं आवाहन उपस्थित शिवसैनिकांना करत या निवडणुकीत जुन्या निष्ठावान शिवसैनिकांना न्याय मिळवून देऊन त्यांनाच या निवडणुकीत संधी मिळेल असं सांगितलं.